जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे नेते आप्पासाहेब जगदाळे आणि सर्व उपस्थित व्यासपीठ आणि समोर जमलेले सगळे ग्रामस्थ बंधू भगिनींनो, या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदसाठी यशराज जगदाळे आणि पंचायत समितीसाठी कल्पनाताई पाटील आणि वडापुरी गणासाठी अर्चना खबाले पाटील हे उभा आहेत. या सर्वांना तुम्ही भरभरून मतदान कराल अशी मला खात्री आहे. पण तरीसुद्धा आम्ही हे सगळे आवाहन करायला तुम्हाला इथं आलेलो आहोत. आणि हे उमेदवार जरी आज नवखे असले, वयाने कमी असले, तरी त्यांच्याबरोबरच्या त्यांच्या मागच्या ज्या व्यक्तिरेखा आहेत त्या आजपर्यंत तालुक्यामध्ये खूप काम केलेलं आहे, खूप विकास केलेला आहे. त्यामुळं त्या बाबतीत तुम्ही सगळे निशंक राहा. आजपर्यंत पण जो या गावामध्ये किंवा या पंचक्रोशीमध्ये या गणामध्ये जो काही विकास झाला त्याचं जे माध्यम आहे ते माध्यम म्हणजे भरणेमामा असतील, आप्पासाहेब असतील, हर्षवर्धन पाटील असतील, या माध्यमातून हा विकास झालेला आहे. आणि याच लोकांनी आतापर्यंत या तालुक्यामध्ये कामं केलेली आहेत. त्यामुळं आता कुणी जरी येऊन म्हणलं की मी ही कामं केली होती, भविष्यात ही कामं करेल, परंतु ज्यांची ग्रामीण भागाशी नाळ नाही अशा लोकांबरोबर राहून आपलं मत वाया घालवण्यापेक्षा आपल्यात राहणारी माणसं, आपल्याबरोबर काम करणारी माणसं, आपल्याला कधीही उपलब्ध होणारी माणसं की जे या ग्रामीण भागामध्ये विकासाचं विजन घेऊन काम करू शकतात, अशा लोकांचा विचार करून आपण सगळ्यांनी मतदान करावं असं या निमित्तानं मी आवाहन करतो. आणि जसं मगाशी पाटील म्हणले की पॅनल टू पॅनलच मतदान करा, कुठेही असं करू नका की एखादं वरचं 10-5 मतं इकडे गेले तर फरक पडत नाही, इकडं देऊ इकडं देऊ, तर असं करू नका. सगळ्यांनी एका विचारानं एका ह्यानी एका पॅनललाच मतदान करा आणि घड्याळाला समोरील बटन दाबून आपल्या भागातून विक्रमी मतदान या दोघा उमेदवारांना होईल अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.